यंदाच्या नव्या वर्षात पीक-पाणी अन् पाऊस समाधानकारक राहणार असून लाल वस्तू महागणार आहेत. सर्व क्षेत्रांमध्ये अस्थिरता राहणार आहे. मात्र भयावह स्थिती नसेल अशी भाकणूक वासराच्या खाण्यानं मलविसर्जनानंतर मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी बुधवारी रात्री केली.
बुधवारी रात्री 11:30 वाजता होमविधीचा सोहळा आटोपल्यानंतर मानाचे सातही नंदीध्वज मिरवणुकीनं डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहासमोरील भाकणूक स्थळी आले. एका रांगेत नंदीध्वज उभे केल्यानंतर दिवसभर उपाशी ठेवलेल्या मानकरी देशमुख यांच्या शेतातील वासराला वाजत गाजत भाकणूक स्थळी आणण्यात आलं. राजशेखर हिरेहब्बू यांनी त्याच्या गळ्यात घोंगडं घालून त्याचा सन्मान केला. घागरीतून आणलेल्या पाण्यानं त्याच्या पायावर पाणी घालून कपाळी हळदी कुंकू लावण्यात आलं. त्याच्यासमोर गाजर, गूळ, खोबरं, बोरं, ऊस आणि विविध प्रकारचे धान्य ठेवण्यात आले. भाकणूक स्थळी चलबिचल दिसत होती. त्यावरून नव्या वर्षात अस्थिरता असेल. वासरानं मूत्र विसर्जन केलं. त्याचा अंदाज बांधताना हिरेहब्बू म्हणाले की पीक पाणी चांगलं असेल. गेल्या वर्षाप्रमाणे समाधानकारक पाऊस असल्यानं चिंता करण्याचं कारण नाही. नव्या वर्षात भीती असण्याची एक शंका होती, मात्र भाकणुकीनंतर ती भीती आता राहिली नाही, असं राजशेखर हिरेहब्बू यांनी सांगताच उपस्थित भक्तगणांनी सिद्धरामाचा जय जयकार केला. आजपर्यंत झालेली भाकणूक 100% सत्य झाल्याचं स्पष्टीकरणही राजशेखर हिरेहब्बू यांनी दिलं.
महत्वाचे म्हणजे पहिला वासरानं गुळ खाल्लं म्हणजे लाल वस्तू मागणार, लाल वस्तू. आणि आम्हाला जो एक भीती होता 2026चा तो आम्हाला आता वाटत नाही. यावर्षी पाऊस वगैरे गेल्या वर्षी पण सारखंच पडणार, पण एक आहे वासूर चलबिचल होता. आल्यापासून वासूर म्हणजे एका ठिकाणी उभारत नव्हता. आता त्याचा भविष्यकाळ का दाखवणार ते आम्ही सांगू शकत नाही. फक्त आम्हाला जो भीती होता 2026चा त्या वासरांना दाखवला. विशेष वासरू आल्याला ओरडला, आपण सगळे बघितलं
काय संकेत काय त्याचे?
का मला तेच कळणार, आल्याला ओरडला, एकटाच आवाज दिला मला. ते थोडं संकेत का मला तर कळना. आणि ओरडला आणि आज आल्यापासून म्हणलं, वासरू चल बिचल चल बिचल आहे.
यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, मानकरी राजशेखर देशमुख, सुधीर देशमुख, सुदेश देशमुख, सिद्धेश थोबडे यांच्यासह अन्य मानकरी, नंदीध्वजधारक आदी उपस्थित होते. हर्र बोला हर्रच्या जयघोषात मानाचे सातही नंदीध्वज सिद्धेश्वर मंदिरात आले. तेथील धार्मिक विधी आटोपून रात्री उशिरा हा सोहळा हिरेहब्बू वाड्यात विसावला. तिसऱ्या दिवशी होम मैदानावर झालेला होमप्रदीपनाचा सोहळा यशस्वीपणे पार पडला.